धन्याक दे, सगळ्यांका दे.
बटन आपण तयारच केलेला असा, आता अक्षय देऊया.
<laughs>
या बघ, या सिल्वर बटन हा
हा.
सिल्वर बटन आपल्याकडे
त्याका युट्यूबचा चिन्ह लावा.
रेडिओ.
चालू का तुम्ही चालू.
कोळसो घे,
काय काय नक्की केलं नाही तर माका समजत नाही.
सिल्वर बटन आहे ते.
ते ते कधी
<laughs>
कोळसो घे रंग
आपण याच्यावर आता युट्यूबचं बटन लावणार आहोत.
ए बाबा पाटा तो केलेलो. काय काय तो आडाळो
पाट तो
आपण आता याच्यावर युट्यूबचं बटन
आडाळो
बोट काढणं काय झालं आहे
लावणार आहोत आणि हे इथे लाल आपण
आडाळो.
कुसान टाकीत मग
सगळं करणार आहोत.
मस्त.
दरे सिल्वर बटन दे का.
सगळ्यांक करणार.
ए सेम टू सेम बनवलंय.
असा वाटता.
असं टाकू नको रे बाबा, सिल्वर बटन आता. इज्जत इज्जत
हा त्याच्या
अरे त्याची शूटिंग करू नको रे.
इज्जत आहे हो, इज्जत.
वाईट देऊया कसलो आहे तो.
नमस्कार, मी अक्षय नेरुरकर आणि मी आत्ता उभो असो ऋषीच्या घराकडे. म्हणजे आपण रोजच इकडे असतो ऋषीच्या घराकडे. संध्याकाळचं रात्री जेवण झाल्यानंतर पार्टी वगैरे आपली इकडेच असता. तर मी ऋषीच्या घराकडे, या ऋषीचा घर आपला, आपल्याच मित्राचा घर. तर टायटलवरून तुमच्या लक्षात इला असतलाच आज कसलो व्हिडिओ होतो, आज स्पेशल डे हा. तर तो कसलो हा तो तुमच्या टायटलवरून लक्षात इला असतलाच. आपले मित्रच सगळे जे आपल्या नेहमी सपोर्ट करतात, आपल्या व्हिडिओ शेअर करतात, खूप लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक व्हिडिओ बऱ्याच व्हिडिओमध्ये ते असतात. आणि आपले जे कंटेंट असतात जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के कंटेंट ह्या आपल्या गावातलेच असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शॉर्ट व्हिडिओ आहे, एक सेलिब्रेटचोच फक्त व्हिडिओ स्पेशली हो केलेलो हा. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, एका एकाचे प्रतिक्रिया आपण ऐकाय, एक कॉमेडी तुमका काहीतरी बघूक मिळत, एक टाइमपास म्हणून. ह्यो ऋषी, ऋषीची आई, हे आमचे बुवा गॅसबत्ती ग्रुपचे
काय केलेलं मग सांगल्या?
हे तीन आहे सगळं आतमध्ये आहे.
श्री शैलेश सावंत बुवा. बुवाकडे बघा जरा. हां,
हा नमस्कार.
तो अण्णा, अण्णाक पण तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये साड्यावरच्या बघितलास. येतील या नको तिकडे जायचं नाही, तिकडे त्या सिक्रेट आता बघितलंय मी. तिकडे त्या खोलीत काहीतरी एक स्मगलिंगचो माल आहे सगळं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे जायत नाही. <laughs> तर इकडे आमची पार्टी असता कायम ह्याच घरात, आपलं फेवरेट घर हा सगळ्यांचाच, आपला असा घर हा, त्याच्यामुळे इकडे आपली पार्टी असता. कोण रे? <laughs> तर हे सगळे आपले मित्र ऋषी, संदीप, अण्णा, तिकडे धनवा, यासाठी सूरज, रुग्गो, हे आपले बुवा चेतन. <coughs> तर ह्यो आपलो केक आणलेलो आहे.
रॉकी काय
आंब्याचं
ऑरेंज. तर मित्रांनो, आपले जे पहिली व्हिडिओ होती ना, फर्स्ट व्हिडिओ आपल्या चॅनलची, ती ह्याच गावातनं स्टार्ट झालेली आणि बरेचसे कंटेंट आहेत ते ह्यांच्याच गावातले आहेत, मालडी गावातलेच. तर ह्या सगळ्यांका तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असतलाच आणि शेअर पण तसेच करतात. प्रत्येक व्हिडिओ माझी स्टेटसला लावचा काम सगळे करतात. तर आज त्यांनी ह्यो केक आणल्यानी या सेलिब्रेट करू. सिक्स हजार आपले Subscriber, सहा हजार Subscriber कंप्लीट झाले आहेत आणि त्यासाठीच ह्यो केक सेलिब्रेट करूसाठी ते घेऊन इले आहेत. आणि आम्ही तर इकडे, मी तर रोजच येते इकडे, त्यामुळे बोलावची काय गरज लागली नाही. पण आत्ता सेलिब्रेट आपण करून घेऊया सहा हजार. आणि आपला प्रवीण पण आलेला आहे भाऊ, तिकडे ऋषीची आई आणि बाकी सगळे आपले मित्र.
नमस्कार.
चला केक आता कापून घेऊया लवकर.
सहा हजार Subscriber पूर्ण झाल्याबद्दल Malvani Viran Bazaar चॅनलचे मालक अक्षय नेरुरकर सेलिब्रेट करताना आपल्या मित्रपरिवारासोबत.
मन काय ना म्हणून मन काय हुका ना की काय ता हुका ना मन काय ता मग अशी म्हटलं.
अरे मागवले.
जरा
अरे
कोण
बरं रे सावकाश.
हा बरोबर आहे का?
बरं तोंडा का लावा.
तोंडा का लाव.
तुमचा हक्काचा माणूस अण्णा कट करतो.
धन्यवाद तुमच्या सगळ्यांचा प्रेम कायम आपल्या असंच हव्या.
ओके.
आता आपले सहा हजार Subscriber कंप्लीट झालेले आहेत, तर ह्याच्यानंतर सुद्धा आपल्या दहा हजार, आता पुढचा टार्गेट आपला दहा हजारचा मध्ये आपल्या खयचो वाढदिवस करूचो नाही हा, त्याच्यामुळे दहा हजारला आपण मोठं सेलिब्रेट करायचा. त्यानंतर पंचवीस हजार, पन्नास हजार, सिल्वर बटनपर्यंत आपल्याक पोचायचा. त्या मानानं आपल्याक आता तयारी करूची हा. वेगवेगळे व्हिडिओ प्रत्येक वेळी तुमका येत राहतलेत. साड्यावरचे व्हिडिओ अण्णा आमका आता खंय खंय नेत साड्यावर जे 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 स्पॉट दाखव सगळे आपल्याक शूट करूचे आहेत. त्यानंतर प्रवीण पण हा, प्रवीणने मागे बोललेलो माका की कुठचो रे तो तेले माको जो तेलो माको तो एक स्पॉट चांगलो हा, आपल्याकडे रघु काका पण बोललेलो, तिकडे पण आपल्याक जावचा.
तेलो माको.
त्यानंतर वरती ती पिंडी पण एक जळालेली आणि वडाखाली जी पिंडी हे झालेली ना, प्रकट झालेली जी खूप वर्षानंतर, ती ती पण मध्ये एक तो कंटेंट viral झालेलो, पण आपल्या चॅनलला ती व्हिडिओ नाही आहे, त्यामुळे ती पण एक करूची आहे व्हिडिओ. असे बरेचसे स्पॉट आहेत आपल्याकडे वरती सड्यावरचे. त्यानंतर अजूनही ह्या गावातले असे खूप स्पॉट आहेत जे मी कवर केले नाही, तर ते पण तुमका दाखवतले मी. अजून आजूबाजूच्या बऱ्याच गावामध्ये खूप कंटेंट आहेत. म्हणजे कोकणात जर तुम्ही व्हिडिओ करूचे म्हटलंस ना तर असे भरपूर म्हणजे भरपूर न संपणारे कंटेंट आहेत. पण अशा आपल्या तुम्ही जर कमेंटमध्ये जरी माका सांगितलंस किंवा तुम्ही जर माझ्यासोबत इलास तरी मी ती व्हिडिओ कवर करू शकताय. कारण आपल्याक आता कायम एक एक दिवस आड करून एक एक दिवस गॅप टाकून व्हिडिओ प्रत्येक वेळी ह्यो घेऊनच येवचो. तर सगळ्यांका पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद. तुम्ही सेलिब्रेट केला, सहा हजार Subscriber पूर्ण झालेल्याचं सेलिब्रेट केलास, तर आपल्या सगळ्या ग्रुपसाठी खूप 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 thanks सगळ्यांसाठी.
चालेल.
आता आम्ही ऑर्डर दिलो सिल्वर बटनची, ऋषी सावंत याला.
बनवायचे.
तो उसं वेल्डिंग मारून घेतलो हा.
वेल्डिंग
ऋषिक ऋषिक ऑर्डर दिलेली आहे सिल्वर बटनची. ऋषिक आपलं फॅब्रिकेशनचो ऋषीचो आपलो बिझनेस असा.
आडवा केला असतो काय ठेवलं?
कोणची घरा जरा काय वरती छपरा करूची असतील तर
कोणचे कोणचे कौला बिवला काय सिमेंट बिमेंट घालूचा असा सगळा.
फोडून देतो फोडून देतो.
हे सिल्वर बटन दे.
मजाच करू छान.
ह्यो रुपगो आमचो हा. सगळ्याचो वाटेकरी, एकमेव वाटेकरी हा.
खाली पडा, मोठो हात करतोय.
प्रसादी घे.
अरे ताट आणताय नाही तर.
नाही, हातात ना दे ना. तो चमचो खेका घेतो, हातात ना दे.
नाही रे.
घे प्रवीणला दे, धन्याक दे, सगळ्यांका दे.
बटन आपण तयारच केलेला असा, आता अक्षय देऊया.
रेडिओ. काय काय नक्की केलं नाही त्याचं माका समजत नाही.
सिल्वर बटन आहे ते.
हे बाबा पाटा तो केलेलो काय काय तो आडाळो आडाळो आडाळो.
मतदान करतो काय तर हे केक देवा. हा दे इकडे.
दहा हजार झाले की हेच आपण अक्षयला देणार आहोत.
अरे त्रिकोण काढ त्याच्यावर.
आमची जरा
आता गोल काढशी.
केक कसो रे?
मस्त एकदम.
ए.
कडक मस्त एकदम भारी.
अकडे बघ ना, अकडे बघ असं काय करतो.
भारी एकदम मस्त मस्त एकदम.
अकडे ह्या हाताकडे नाही. हय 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 हा हा.
मस्त.
अण्णा कसो हा केक?
दादा शैलेश दादा.
तू खाल्लं?
मस्त.
सिल्वर बटन दे का?
सगळ्यांका.
असं वाटतं?
बनवलंय असं टाकू नको रे बाबा, सिल्वर बटन आता.
हा, त्याच्या हीच.
इज्जत इज्जत आहे हो, इज्जत.
त्याची शूटिंग करू नको रे.
वाईट दे बघूया कसलो आहे तो. होय तो कसलो आहे बघूया.
तोच हा, मगाशी खाल्लस तो.
तो दा, मग वाटलं काय येगो आहे ह्यो. हे मनी कसले?
तर आपल्या चॅनल बद्दल तुका काय वाटता?
तुझं आधी खूप खूप अभिनंदन, तुझे सहा हजार Subscriber खूप वर्षांनी पूर्ण झाले.
धन्यवाद.
अं, तर याच्या पुढे असेच व्हिडिओ आमका नवीन नवीन व्हिडिओ परत परत बघितसारखे वाटासारखे असे व्हिडिओ तू तयार कर.
त्या सांगल्यानंतर
तुझं पण अं, आम- आमच्याकडनं होणारी मदत आम- तुझ्यासाठी आम्ही करू शकतो आणि तू कधी पण आमका हाक मार, आम्ही त्याच्यासाठी उपलब्ध असतो.
धन्यवाद. स- सगळ्यांबद्दल नाही आता ते अकडे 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 पळा नको. तुका काय वाटतं ऋषी? ऋषी तुका काय वाटतं? एक नंबर तुझी प- ह्या होता म्हणजे लाल कलरचा टी शर्ट घातलं असं वाटतं की एकदम आगीतच उभो की काय, ब्रह्मदेव आपलं प्रगट झालो आता.
आहे तो उभो. स्वप्न तो बघू नको तू.
बोल तुका काय वाटतं?
आता किती पाच हजार झाले ना?
सहा सहा हजार केक खाल्लं एवढं सहा हजार वर लिहिलेले होते.
नाही, सहा हजार झाले ना, त्याच्या अजून चार पाच पटीने आता लवकरात लवकर वाढान, एक लाखापर्यंत जाऊ काय अशीच
हा. हा एक लाख झाल्यानंतर आपल्याक सिल्वर बटन मिळता माहिती आहे ना? सिल्वर बटन पर्यंत आपल्याक पोचाचा लक्षात ठेव. ह्यो बघ मधी कसं मारता अजून.
लवकरच पोहोचले ना आमका परत एक केक खाऊ.
परत तो केक.
हा.
नुसतो केकच नको आमका, बकरा मटण, बकरा मटण.
मोठो केक
दहा हजार Subscriber तुझे पूर्ण झाले का आमका सगळ्यांका तुझ्याकडनं बकरा मटण.
चार केक आणि एक बकरो असतो.
ओके.
सिल्वर बटन भेटल्यावर.
आणि त्याच्याच प्रमाणे तू नुसते कंटेंट मध्ये कोणते होणारे कार्यक्रमच नको, कोण कोण आपल्याकडे व्यवसाय करतात, कोण कोण काय काय करतात, प्रमोशन साठी प्रमोट करण्यासाठी तू सगळ्यांना मदत कर.
प्रमोशन.
ऋषी सारखं
चांगले चांगले व्हिडिओ दाखव
ठीक आहे.
फॅब्रिकेशन सारखं व्यवसाय त्याच्याकडे चालू आहे, त्याका अजून अजून कामं भरपूर भेटान दे. त्याच्यात तुझ्या चॅनलच्या त्याका मदत होईल.
टेम्पो लागली
धन्यवाद, नक्कीच करीन प्रयत्न. तुका काय वाटतं रुपया?
काय नाही, तुझं अभिनंदन. चांगले चांगले व्हिडिओ आमका असेच रोज दाखवत राव.
आणि आमच्याकडून अपलोड हो हे हो काय ते स्टेटसला लागा होय.
हा.
आमच्या
काय आम्ही काम करता आहोत.
ऑलरेडी ऑलरेडी हे सगळे स्टेटसला लावतात माझे व्हिडिओ.
तू व्हिडिओ कर आमका वाटतो, मग आम्ही शेअर करतो.
ओके. आणि प्रवीण पाठी खेरवतो तू इकडे पुढे.
तू मेन माणूस.
तू मेन तू मेन माणूस हो.
तुझं अभिनंदन आधी.
धन्यवाद.
ये तो ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है.
धन्यवाद. आ, खतरनाक कडक.
आता ह्याच्या पुढे तुझे चांगले चांगले व्हिडिओ येऊ देत हीच अपेक्षा करतो.
बस, धन्यवाद धन्यवाद. रघु काकाचो मुलगा हा प्रवीण म्हणजे. काय वाटतं अण्णा चॅनल बद्दल? अण्णा अण्णा व्हिडिओ पण मीच दाखवते केलेले, कारण अण्णाकडे मोबाईल नाही, अण्णाकडे साधं मोबाईल हा बटनावालो. अण्णा जर दहा हजार Subscriber पूर्ण झाले ना तर व्हिडिओमध्ये सांगते मी तुका, मी तुका स्क्रीन टच मोबाईल असलो घेऊन देणार असलो. हा स्क्रीन टच वालो.
चल, अण्णाकडनं आम्ही शब्द देतो. अण्णा काय जुने परंपरा वगैरे काय असतील नवीन नवीन
तोपर्यंत तुका तेवढे कंटेंट शोधून ठेवचेत माझ्यासाठी, लक्षात ठेव.
अण्णा दे.
हा, तू माका नवीन नवीन एक एक व्हिडिओ देवचेत आणि मी ते करीत राहतले. दहा हजार Subscriber हो गए, लक्षात ठेव हा, लवकरात लवकर. हा.
स्वर्गाची तू या घेतलं, प्रतिज्ञा घेतलं ना, एवढं जीवलग तुझं मित्र
घेतल्या.
घेतले.
आहे ना.
सुर्ग्या काय काहीतरी बोल.
काहीतरी बोला.
काय बोला?
दहा हजार Subscriber झाले काय?
माका बोला का ठेवलं?
<laughs> ए, दहा हजार Subscriber झाले काय स्पीकर फुकट देतला माका?
हा.
हा.
लावूक ना.
हा?
लावूक ना.
लावकच.
हा, लावूक दे ना.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही शॉर्टमध्ये होती, एकदम फक्त सेलिब्रेटची होती, बाकी कंटेंट काहीच नव्हतो. पण ह्यांचा जसा प्रेम माझ्यावर हा, तसंच तुमचा पण प्रेम कायम माझ्यासोबत ठेवा. आणि हे जे व्हिडिओ मी टाकतोय हे आपल्या कोकणातलेच असतात आणि मालवणी भाषेत तुमका समजण्यासारखे व्हिडिओ करते मी. आमची मोठीशी अपेक्षा नाही आहे की मोठं यूट्यूबर कोणतरी होऊ होय असंच. फक्त हे जे व्हिडिओ करतो ना, हे तुम्ही दहा वर्षांनी, बारा वर्षांनी, पंधरा वर्षांनी, वीस वर्षांनी तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत पण हे कायम यूट्यूबवर राहतले. त्यामुळे तुम्ही नंतर दाखवू शकतास की आमच्या इकडे सड्यावर ह्या असा होता, आमचा ह्या घर असा होता, आमचा देऊळ ह्या असा होता, ह्या तुम्ही सगळ्या दाखवू शकतास. त्यामुळे हे आठवणी म्हणून एक जपण्याचा प्रयत्न आम्ही करतो. तर तुम्ही त्याच प्र प्रमाणे सगळे ते शेअर करूचो पण प्रयत्न करा सगळ्या तुमच्या लोकांपर्यंत. तर तुमचा प्रेम असाच कायम राहू देत. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील ह्यो व्हिडिओ बघत तर त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि आपले सहा हजारचे साठ हजार होऊ देत, भरपूर होऊ देत, भरपूर भरपूर. तर धन्यवाद पुन्हा एकदा सगळ्यांचा प्रेम आणि आपलं सेलिब्रेटचा व्हिडिओ इकडेच पूर्ण होता. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.